माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तसेच उजनी धरणाने यापूर्वीही 100ची पारी करीत धोकादायक पातळी गाठत आल्याने धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये विसर्गामध्ये वाढ करीत सोमवारी सकाळी 1 लाखाहून क्युसेक करण्यात आला आहे. यामुळे नदीला पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुणे, solapur आणि अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या उजनी धरणात सोमवारी सकाळी 6 वाजता 109% जास्त पाणीसाठा झालेला असून रविवार रात्री अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्यामुळे सध्या पुणे जिल्हा व घाटमाथा भागातील हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सततच्या पावसामुळे उजनी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरणामधून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये सतत वाढ होत आहे. त्या अनुषंगाने खबरदारी म्हणून उजनी धरणाचे पूर नियंत्रणासाठी पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमान व येणारी पाण्याची आवक लक्षात घेता रात्रीपासूनच उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदीमध्ये पूर नियंत्रणासाठी पहिल्या टप्प्यात 25,000 क्युसेक, त्यानंतर 60,000, त्यानंतर 75,000 असा वाढ करीत 1 लाख क्युसेक करण्यात आला आहे. यामुळे नदीतील एकूण विसर्ग सांडव्यामधून 1 लाख क्युसेक व विद्युतगृह 1600 क्युसेक असून 1,01,600 क्युसेक विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. यामुळे नदीकाठावरील गावांना व नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.